काय?
सकाळी त्यांना कॉलेजला म्हणून मला म्हणला कामाला जातो म्हणून म्हणला, मला काहीच बोलला नाही त्यांना. जातो म्हणला नाश्ता.
काय?
सकाळी त्यांना कॉलेजला म्हणून मला म्हणला कामाला जातो म्हणून म्हणला, मला काहीच बोलला नाही त्यांना. जातो म्हणला, नाश्ता केला सकाळी घरी जातो. मला वाटलं नेहमीप्रमाणे येतं घरी म्हणून काय बोललं नाही. म्हणलं चला दुपारी 2 वाजता तुला डबा देते, हा म्हणला मला. आणि ते सर काय पैसे दिले नाही म्हण त्याला, 5,000, 5,000 पेमेंट देत होता म्हण, 13,000 म्हणून सांगितलं म्हण त्याला 5,000. तर ते मुलगा म्हणतो मला. आणि ते काय झालं काय नाही ते आता मला तिच्या पुढलं काय माहिती आहे.
कुठं कामाला होता त्यांनी?
ते इथं कुठं तर कामाला होतं त्यांना.
काय काम करत होता?
एक टायपिंग का कॉम्प्युटरला जात होता त्यांना.
हां.
ते सर सकाळी 6ला पण बोलायचं तरी पण आम्ही कधी काय म्हणलं नाही, जाऊ दे जाते ना जाऊ दे म्हणून. ते असं आता करते आम्हाला घरी पण काय सांगितलं नाही त्यांना, असं काहीच बोललं नाही, एक शब्दानं पण कुठल्या सांगितलं आम्हाला.
मुलगा कितवीला होता तुमचा मुलगा, काय शिक्षण?
आता थर्ड इयरला कसं आहे, थर्ड इयर नाही,
फर्स्ट इयरला होता का BCom?
BCom.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, काही अडचण नाही.
Indian Times News.